जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
असं काही माही न पाहता देवधर्म पहा. हा, आणि लेकराईवर चांगले संस्कार टाका, वेळ काढा, दोन कामं कमी करा, पण लेकरू चुकलं की ठोकलं पाहिजे. हे काही नाही करायची. प्रेम आहे हृदयात दाग ठेवा ते. आई जिजाईनं जर फक्त प्रेमच केलं असतं तर आमचे छत्रपती शिवराय घडले नसते. हा, आईच होत्या ना त्या. आई अहिल्यादेवी होळकरांनी स्वतःचा मुलगा चुकला म्हणून भर चौकात आणून मारला. याले आई म्हणतात. हे आईचं काम आहे, म्हणून तुम्हाला बोलतो चुकूच नका. पाच वर्षाचं लेकरू होईपर्यंत मारू नये, शास्त्र आहे. एवढ्या लेकराला मारू नये बहीण, लहान लेकराले. पण आजकालच्या पोरी काय करतात, सासूशी भांडण झालं की तिचा बदला हिच्यावर. हे गरज आहे बरं सांगायची, मी मी पागल नाही म्हणून सांगतो बहिणी हो. आई आई माय चुकलं, मी मी चुकीचं बोललो. सासूशी भांडण झालं की ह्या बाया लेकरं ठोकतात म्हणून बोल. अरे लेकरू पाच वर्षाच्या आतलं देवरूप आहे रे ते, मारू नका त्याले. ते जर रडलं आणि त्याचा आवाज पितृलोकात जाते आणि तुमचे पितृ तुमच्यावर कोपतात आणि तुमच्या घरात अशांतता राहते. मारू नये, मारू नये. पाच वर्षाचं होईल आणि एकदा पाचचं झालं रे मग सोडू नये. तेरा वर्षाचं होईपर्यंत चुकलं की ठोक. आणि आरामानं मारू नये बहिणी हो, असं नाही नाही. तुमचं मारणं म्हणजे हलकट मारणं, मारू नाही तसं. माराव तर मग जोरदारच माराव. एक दिली की चड्डी वली. हो, माय चुकलं काय, सनकन वळली पाहिजे म्हणून बोललो. तेरा वर्षाचं होईपर्यंत लेकरावर संस्कार टाका, काळीज धट करा. लेकराले जर चांगलं बनवणं असेल ना बहिणी हो, तर तुम्हाला जिजाई माता व्हावं लागेल. हा, धट काळीज करावं लागेल, ठोकावं लागेल. काही काही संस्थेत मुलगा पाठवण नाही, माझ्या माझ्या मुलावर लय प्रेम आहे, मग डोक्यावर घे आणि म्हातारपणा दणके खाय.
तुम्हाला समजलं ना? तेरा वर्षाचं होईपर्यंत ठोकाव. पुढे ऐका आता, तुमच्याच्यानं जर मारल्या जात नशीन तर मग ते केस आमच्या कोर्टात टाका. तुम्ही नका मारू. बाप घरी आला की सांगा या मूर्खाले ठोका, यानं तंबाखू खाल्ली, या मूर्खाले ठोका, आज हा पेला, याच्या तोंडाचा वास आला, हा नाही आले, हा शाळेत नाही गेला, मारा याले. तुम्ही बापाच्या कानावर टाका. तुम्ही त्याले तर सांगतच नाही आणि तुम्ही मारत नाही. चुकीचं बोललो? आणि जर बाप मार्याले लागला की तुम्ही मंदात तोंड घालेले येता, मारू नका, तो काय लय मोठा झाला काय, मग काय डंगरा झाल्यावर मारसान काय? गोरोबा काकानं जर थापटनं मारलंच नाही तर मळकं घडीन काय? मग या लेकराईच्या जीवनातले गोरोबा काका म्हणजे मायबाप आहेत. गोरोबा काका कोण आहे? तुम्ही आहे तुमच्या लेकराच्या जीवनातले. मग योग्य त्यावेळेस थापटणं बसलं पाहिजे ना त्याले, हा मारलं पाहिजे ना. तुम्ही मारत नाही, यायले मारू देत नाही. मग हम बी राणी तुम बी राणी, कोण भरेगा पाणी, कोण करीन हो? मग यायले सांगणं झालं आता माय, आता तुम्हाला सांगतो. ऐकसान ना? त्यानं ऐकलं, तुम्ही ऐकलं ना बहिणी हो? मग आता माय तुम्ही ऐकसाल ना? तुम्ही लेकराले मारायले लागले आणि ह्या बाया मंदात आल्या, मारू नका त्याले सोडा. मी काहीच नाही म्हटलं बहिणी हो, हा जाऊ द्या. मला एवढं सांगणं होतं, संताचं प्रेम आईसारखं आहे आणि देवाचं प्रेम बापासारखं आहे. घाण लेकरू आलं, घाण शंभळानं भरेल आहे, गालाले शंभूळ लागेल असं शंभळ लेकरू. तुमचं नाव काय काका? माऊली ज्ञानोबा काका. ते शंभळानं भरलेलं लेकरू आलं आणि तुमच्या मांडीवर बसलं. दोन मिनिट घ्या फक्त. भरलेलं आहे, घाण आहे, हिरवागार शंभूळ तोंडात. हा ते लेकरू तुमच्या मांडीवर बसलं. माऊली काका मांडीवर बसलं. तुम्हाला मी प्रश्न विचारतो एक, खरं बोल जा, बोलसान खरं खरं तुम्ही त्याचे किती मुके घेसाल? हा काका हो, एक दोन. तुम्ही बाप आणि मी काय मुंजा आहे पिंपळा खालचा?
जाऊ द्या बापू हो, मी बाप आहे. बरं, बाप लेकराचे मुके घेत नाही का बाबा? हो घेत नाही तुम्ही? तुम्ही संन्यासी आहे का? मग मानता हलवा घेता ना मुके? कधी घेता? बाप लेकराचे मुके घेते, कधी घेते? कधी कधी घेते. आमची भाषा लय गोड आहे या बाबतीत. आम्हाला तुमचं नाही समजत बोलणं, तुम्ही इतके पटपट बोलता असं वाटते पल्ल्यावर सुटले. हा, आम्हाला असं ध्यान देऊन ऐका लागते. रघुनंदन बाबाचा मला जर फोन आलं ना, मी तो असा कानाले दाबतो, कारण ते गीतांजली सारखे पटपट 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 बोलतात. मग का लगीन का नाही लगी, मग आम्ही आम्ही आरामानं बोलतो. मा तुमच्या इकडे कीर्तन किती घंटे असते? दोनच काय? आमच्याकडे सहा घंटे असते. आरामानं बोला लागेल तर मग तसंच सांगा लागेल ना. आपण आरामात कीर्तन करू, काही गडबड नाही. आणि ज्याले आली त्यानं जा याव काही असं ऐका जरा पटपट बोलतो, पण आता पटपट बोलतो, चार घंट्यातच आवरलं पाहिजे आपलं. शंभळ लेकरू बापाजवळ आलं, बाप मुकाने, बाप लेकराचा मुका घेत नाही मी असं म्हणत नाही, बाप घेते पण कधी कधी घेते. बाप लेकरू झोपीतून उठता बरोबर घेते, सगळं होऊ देते त्याच, आंघोळ काजळ गंध पावडर टकाटक झाला रे. मग मंदिरात जायच्या वेळेस बाप त्याच्या जवळ जाते, मग त्याला कहते या. बरोबर बोलला आई मावल्या हो, बरोबर आहे. हे प्रेम बापाचं आहे, हे प्रेम बापाचं आहे, बापाचं आहे. शंभळ लेकरू आमच्या जवळ आलं ना, आम्ही घेत नाही त्याला, आम्ही लगेच करतो. चार चौघात बाप बसेल आणि लेकरू असं घाण आलं, घेत नाही. आणि घेतलं कधी तर त्याले लोक म्हणतात काय गाय खांद्या आहे रे हा. गाय खांद्या नाही समजत तुम्हाला, जो बायकोच्या आज्ञेत राहते. काय काही काही गोष्टी समजत नाही या भागात. काही काही खरंच ना अशा गावाले जायच्या वेळेस काही काही बाया अशा नटून थटून परस गिरस टकाटक आणि याच्या बोट एक हातात आणि एक काखीत आणि चाललं. अशा माणसाला आमच्याकडे गाय खांद्या म्हणतात.
हे चॅनल आहे ना हो, जाऊ द्या आता आवरतो. ऐका, शंभर लेकरू आलं, बाप घेत नाही, बाप काढून देते, होय, होय. दिलं काढून, दिलं काढून. आणि तेच लेकरू, तेच लेकरू तुमच्यात आलं, आई तुम्ही काढून द्याल, घाण भरेल असलं तरी जवळच घ्याल. वा, याले माय म्हणतात, याले माय म्हणतात. अरे हजाराची साडी असो की दहा हजाराची असो, जिले लेकरा पुढे कपड्याची किंमत नाही ते माय. पदर काढते, त्याचा शेंबूड पुसते, पटापट मुके घेते, कसंही असो हो, गोबऱ्या गालाचं डेबऱ्या पोटाचं कसंही असो, पण तिचं तिले चांगलं.
लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित. वाहे माऊलीचे चित्रा, वाहे माऊलीचे, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्तराम, वाहे वाहे मा वाहे मा वाहे माऊलीचे चित्तराम, वाहे माऊलीचे चित्त ऐसी
आम्हाला एवढंच टेन्शन असते, कोणतं मला म्हणता येत नाही. आणि आज तुम्हाला पाहून मी असा खुश व्हायला आहे, टेन्शन नाही. आमच्या उद्धव बाप्पूचं नाव खरंच खूप मोठं झालं. माऊलीची कृपा आहे, पण मनानं मोठे आहे आणि देवाची एक कृपा आहे. कृपा का होते, त्या त्या योग्यतेचा माणूस लागते. उद्धव बापूच्या म्हणजे मी लय आमचे आमचे बऱ्याच दिवसाच्या भेटी आमच्या भागात येतात. कीर्तनकार लहान असो की मोठा असो, कधीच माणूस म्हणण्याची हयगय नाही करत, भेद नाही कधी मनामध्ये, मनापासून म्हणतात. एकदा कीर्तन सोपं आहे, पण हे कठीण आहे, हे कठीण आहे. एक माय झोपली बी बापा, त्याने काय झोप्याचं गाणं म्हटलं तुम्ही? आता उठली आणि इकडे तिकडे पाहून राहिली. जाऊ दे माय, तुले माहीत आणि मले माहीत, आपली माय लेकाईतच गोष्ट राहू दे, पण आता झोपू नको माय. हा, मी मी चारच घंटे करतो कीर्तन. उठली आता माय, माय उठली, ये तोंडगिन धुवून आली तर चालते बाई. ऐका, पटपट बोलतो आता, आता आता पटपट बोलतो. शंभळा लेकरू बाप काढून देते आणि माय कसंही असो गयाशी लावते. म्हणून बापू हो, मायचं प्रेम आणि बापाच्या प्रेमात जरा भेद आहे. तसं साधू आणि देव याच्या प्रेमात बदल आहे. साधू प्रेम करतात, देवही प्रेम करते. देव बापासारखं करते, साधू मायसारखे. शंभळे लेकरं देव वागवत नाही. भक्ता राखे दुर्जनाशी, ज्याच्या नाकाले दोष रूपी शंभूळ आहे, आमच्या देवाले चालत नाही. आणि साधूले कोणी चालते. खटनट शुद्ध होणे, दौंडी पिटी पिटवी भावे चोखा मेळा, हे प्रेम साधूच आहे. म्हणून तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात. बर.